कस काय वाडा गावला आमचा वस्ती?
आम्ही दोन ठिकाणी विचारलं, banai कुठे, banai कुठे, मग आलो इकडं. मग एक जणाने आम्हाला सांगितलं की जवळच आहे banai म्हणून.
होय.
आम्ही व्हिडिओ बघतो, खूप छान वाटतं तुमचे व्हिडिओ बघून, खूप आवडतात तुमचे व्हिडिओ, तुमच्या भाज्या वगैरे सगळं आवडतं आम्हाला. आमची बहीण पण बघती, मी पण बघते.
होय ना.
बहिणीचं गाव कुठलं आहे?
वाहल्यात भुजबळ.
जवळच.
होय.
छान वाटतं मग तुमचं सगळं बघून. तुमचं कुटुंब पण छान आहे, तुमची सगळी माणसं खूप छान आहेत, मायाळू आहेत, निर्व्यसनी आहेत, हेच आवडतं आम्हाला.
हो का?
तंबाखू सुद्धा नाही कोण खात, मिसरी पण नाही लावित.
हा, कोण तंबाखू नाही नाही, हेच पाहिजे आजच्या युगात, हेच पाहिजे कुटुंबात तुमच्या सगळ्या.
म्हणजे तंबाखू मिसरी घरात नाही आमच्या, बाकी तर काय असेल सुपारीचं खांड नाही म्हणायचं.
खूप छान वाटतं. माझ्या मिस्टरांनी बाणाईला भेटण्यासाठी खास आले.
आमचं आता मामांना बी लवकरच जायचंय, तर माझी बी तयारी करायची आता मला पण गावात जायला. मामा म्हणतात लवकर जरा उरकून चला.
लवकर का आज बायांना आहे गावा प्रत्येक बाया येतात, काही कडाकणे बनवा तेवढं बनव.
वटी भरानी करायला लागतं ना.
काय असेल गावातले लोक करतील ते आपण करायचं.
बरं बरं.
ठीक आहे.
तर ताई म्हणतात मला बी जरा मेंढराकडे जायचंय, खाली बघायला यायचंय, तर जरा त्यांना एक 5 मिनिट आता मेंढर बघायला नेते
नाही नाही नाही, आहे जवळ आहेत खालच्या.
आणि त्यांची पण भेट घ्यायची या.
हो, त्यांची पण भेट घ्यायची म्हटलं जावं बघायला.
जा मग, जा आता 5:30 वाजायला.
म्हणजे काय माणसाला आवड पण असते.
मग काय.
आता तुम्ही काय नाही म्हणजे घरनंच माघारी, पण तुम्हाला असं वाटलं की बकऱ्यापर्यंत त्यांच्यापर्यंत जावं आपण.
हा ना, मग आलं तर बरं वाटतं ना, असं गाठ पडती माणसांची, म्हणजे कसं आपुलकीने तुम्ही बोलता ना व्हिडिओ मध्ये पण सगळ्यांना व्यवस्थित असं सांगता सगळं, त्यामुळे बरं वाटतं जरा तुमच्याशी बोललं म्हणजे.
तर
आता मी 2 वर्ष झालं म्हणते आज जाऊ उद्या जाऊ कशाच. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
तुमची गाठ घ्यायची होती. <laughs> हा, भेटावं म्हटलं.
होय, आम्ही इकडं बकऱ्याकडे ना.
हो, मी ह्यांना विचारलं, त्या मला म्हटलं जवळच आहे, म्हटलं मग चला आलं तर.
नाही, तिकडे गेलो होतो डोंगरात, आता झालोय. पाला जरा पाडतो ना लिंबाचा.
हा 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 हो,
आम्हाला आज गावात जायचं जरा कार्यक्रम आहे.
हा म्हणत होते की ते कडकनं वगैरे बांधायला जायचंय मग.
<laughs> हा, ते जरा.
विचारत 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 आलो आम्ही.
हा ना.
हा, ह्या रोडने जाणं येणं होतं, पण आतमध्ये काय माहिती, ह्याला विचारतोय त्याला विचारतोय. मग आधी पहिलं ते बाळूमामा मंदिर नाही का तिथं,
हा हा
गेली बस्तीवर गेलं का?
त्या दिवशी परवा आलेली मी तिकडून, तेव्हा मी बाळूमामा मंदिराच्या तिथं विचारलं, म्हणलं हाके वस्ती कुठे आहे, तर ते म्हणले तिकडनं या.
हा. हा ना.
हा, मग त्यांनी तिकडनं सांगितलं. जवळ आहे तसं लांब नाहीये, पण माहिती वस्तू पण.
हा ना, मध्ये नाही डोंगरावर ना वाट
हा, आड बाजूला वाटतं ना म्हणजे.
आड बाजूला.
कसं काय, बरं आहे ना मग?
बरं आहे, बरं आहे.
आता कधी जाणार तिकडं?
आता यंदा दिवाळी करून जायची.
हा, बरं झालं मग. या वास्तुशांतीला बोलवा आम्हाला, सांगा.
<laughs> वा.
बोल बोलू बोलू आता आमचं त्या टायमाला जायचं लई जोरात टायमिंग येणार आहे वाडा.
नंबर देते मी. <laughs>
पण आमचं कसं काय होतंय काय माहिती आता.
हो.
पाऊस पण काय करतोय नेमका.
तुमचे व्हिडिओ व्यवस्थित बघतो आम्ही, खूप छान वाटतो, मस्त वाटतो जरा. काय डोक्यात असं विचारतो तुमचं ते बघून असं उत्साह वाटतो. <laughs> चला मग आता.
आमचं वडील गावामध्ये जातात ना, म्हणजे मंदिरात उपवास करते देवाचा, तर तिथं ते मुक्कामाला असतात.
हो, मामा जातात ते देवळ मंदिरात जातात हो. नव्वद. माझं माहेर आहे ना कडेपठार आहे, जुन्या गडावरती.
होय,
आई भाऊ तिथं असतात, खाली पण घर आहे.
असं का?
खरं तर आता यंदा पाऊस जास्त आहे म्हणून आम्ही मरगळ घेतली जायला वाडा आमचा, नाही तर
हाय ना, इकडं पण आहे रे.
लय पाऊस पडतोय कोकणात, तिकडं
वाडा
तिकडं लय पाऊस आहे.
मराठवाड्यात.
तिकडं तर काय घर बिर सगळं हेच झालं, लोकांचं लय हे झालं, गाया बिया वाहून गेल्या.
हा ना, तिकडं महापूर झालाय. हा ना, तिकडं
काय ते लोकांचे हाल बघवणार ते टीव्हीत आपण तर प्रत्यक्ष कसं.
मग एक टायमाला ताई दुष्काळ परवडला पण आ तेच ना, एक एक
नाही नाही सर, ओला दुष्काळ बेकार.
लय लोकांचे हालत झाले.
टायमाला दुष्काळ परवडला उन्हाळा, पण हे पावसाळ्या एवढी नुकसान म्हणजे काय, बिचाऱ्यांचं किती हाल झालं बघा बरं.
पूर्ण घर पाण्यात आहेत पूर्ण. हाल म्हणजे काय, गाया वाहून गेल्या, कुटुंब एवढं उभं करायचं आणि एवढं पाण्यात सोडायचं कष्ट आहे का?
हा, घराची घरं गेली वाहून नाही का हो? मग सोपं आहे का?
नाही ना, ते बरोबर नाही हो.
काय कायला म्हणतात शेती राहिली नाही, नुसतं नळ्याची नळ्या पडल्या शेती सगळं.
खांद पण पलीकडे खांदो खांदो गेले सगळं.
काहीच नाहीये, काहीच नाही, सगळी शेती वाहून गेली.
लय वाईट वाटतं म्हणजे नाही का.
खांदी पण मागाय तिकडे.
वाईट ना, ते बघूनच नको झालं.
मग एवढं कष्ट कर कर केलेला.
करायचं हो.
कांदा आता मेंढरा आहे, बकऱ्या झाला, कांदा फुकाट गेला.
हा, ह्या का काहीच नाही झालं, नासलं,
होय का? का
सगळीकडे
खराब झालं
बरं?
शेत आहे.
पावसानेच पावसानेच
त्याच्यामुळं.
हा
आखं गेला शेत, दोन शेतं गेली. आता फुगल्या ना मेंढ्या.
चला मग तुम्हाला पण उशीर.
हा, आता जरा बरं झालं, कांदा पण खाल्लंय, कांद्याची पात, लिंबाचा पाला पण खाला.
मग येऊ द्या लवकरच व्हायचं, मामा द्या व्हायचं लवकरच जाऊ 7 वाजता.
आज का त्यांना काय पाहुणचार करा.
हा,
<laughs>
त्यांना म्हणलं की नाश्ता करते तर त्यांनी मला करून
नाही काय पाहुणचार नाही,
काय
नाही दिला.
निघणार आहे आम्ही. गाठ पडली तेच पाहुणचार मोठा आहे.
हा ना, दुपारी आला तर नसतं भेटलं तुम्ही.
हा,
दुपारी मी डोंगरात होतो, दुपारी तिकडे.
मी घरूनच त्यांना सांगितलं होतं उशिरा जायचं, बानुबाई भेट नाही तर बानुबाई चालल्या शेतात, त्यामुळे मी
बरोबर तुम्ही संध्याकाळचं. हा हा हा.
मी दुपारपर्यंत मी रखत होते, आज 2 वाजता आली माघारी.
उशिरा आले. हा, मला माहिती होतं, नाही तर मग सकाळी सकाळी 9च्या आत आलं तर बानुबाई भेटणार पण.
हा बरोबर, 9-10 वाजेपर्यंत आलं तरी भेटतंय.
बरं नाही जा, उरका तुम्ही.
चला मग.
बरं बरं, चला मग.
मी चालली.
कोकणातलं गावात तुम्ही बघितलं असेल.
हो, बघितलं बाई, त्यातनं जाता तुम्ही, त्यात तर लय भीती आहे ना.
लय भावा ही चुकाट्याची तुम्हाला तर सांगायच नको आता.
हो, दिसतात ना तुम्हाला?
लय मोठाली व किती दररोज म्हणलं ना तरी पण म्हणजे असं दिवस जायचा नाही दिसता.
बापरे. हा, दिसतात ना.
हा, कारण गावातच तेवढं यावं.
मग तिथं मोठे मोठे असतील साप का?
लय मोठा काय सांगायचं तुम्हाला. <laughs> ते बघूनच गावात पण एवढंच घे ना, आम्हाला सवय झाली आता ना, सारखं नजरात येतात ना ते, भीती मस्त वाटते.
बापरे. बघायचं. बरोबर. हा हा.
पण भिवून तरी कुठं जाणार हो.
कुठं जाणार, आपल्याला तिथं जायचं रोज.
हा, आपण दररोज त्या गावातनच म्हणल्यावर ना.
हा.
पण ते बकरी असल्यावरती निघून जातात ना बकऱ्यांच्या आहे ना
त्यांचा जसा मुक्काम निघत्यात म्हणजे कुठं लांब नाही जाणार ती, तिथली तिथं आपली बिळात ह्याच्यात शिरणार नाही का.
तिथल्या तिथंच. हो
आता समजा ते त्यांचं कसं मुक्कामच तिथं असतं तसं आम्हाला बी त्याच्यातच मुक्काम करायला लागतो ना तेवढ्या तेवढ्यात, त्याच्यामुळे भिवून बी नाही चालत.
हो हो हो. मग काय. पण तुमचं ते राहणं लय बेकार त्या ह्याच्यात काय म्हणतात त्याला, ते करून झोपड हे
अहो नाही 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 नाही, आम्ही झोपडी कधी करतो ती माहिती आहे का?
कधी नाही तर मग असं उघडच का?
पावसाळा जर असला तरच. हा उघड्या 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 दररोज ती झोपडी करून बी नाही परवडत आम्हाला, ते सोपं नाही ठोकायचं रोजचे.
हो रात्रीच. हम्म. बाई ते पाल पाल
हा कटाळा येतो ना रोज रोज ते आपलं.
आणि ते एका एक एक जागा असल्यावर ठीक आहे, पण इथं 2 दिवस इथं 2 दिवस.
हा मग त्याला मेका त्या खुट्या त्या रोजच वागवायला लागतं.
हो
उन्हाळ्याचं नाही काय ते करत आम्ही, पावसाळ्याचं लागतं करायला.
मग काय.
आणि म्हणजे आमच्या आहेत ना असं रात्रीचं म्हणलं ना त्या मेंढरातनं बिराडातनं सुद्धा जनावर आलेले आहेत म्हणजे.
हम्म. पण धक्का नाही का?
हा नाही नाही धक्का नाही अजिबात, म्हणजे देवाची राखण आहे ना म्हणून.
हो ना. गेल्या आल्याशिवाय काय माणसाचं काय लिहिलं.
बर बर बर.
तुम्ही जेवढं आवडीने आमच्याकडे आला म्हणले आम्ही पण येऊ तिथं आल्यावर, नक्की आठवण करू तिथं आल्यावर.
काय झाली आवडीने गेलं आलं तरच मग बाबा काय कोण संग नाही आता संग काही नाही ना, किती इस्टेट असून किती गरीब
मग काय. हा चला. आज मामांना फराळ नाही बनवायचं, फराळ तिथंच आहे मामा म्हणलं. मग कडाकणे बनवून सगळे परतिकाच्या घरनं आपल्या बाया कडाकणे बनवून नेणार आहेत. आता काय कार्यक्रम जिथं करत्या तसं आपण पण करायचा गावामध्ये, कसा कसा आहे ते.
आज आपल्याला गावात गेल्याच्या नंतर गावातल्या मंदिरामध्ये किती माणसं तिथं मुक्कामाला असतात ते आपल्याला आज कळल. कारण गावगाड्यामध्ये इकडं आपलं मंदिर गावात असेल तिथं लोक जाऊन फराळ करतात, तिथं मुक्काम करतात आणि 9 दिवस म्हणजे चांगला कार्यक्रम दररोज घेतात, नाचत्यात आणि देवाचा आरास करतात.
आपण बी मग आज जायचं कुठं देवाला वात लावायची, तेल घालायचं, उदबत्ती लावायची, कापूर घालायचा, म्हणजे हे असं करायचं का बाबा.
पोरं न्यायची.
मग बा नाही
निघालो आता काय मामा लवकर जाते, आज उशीर झाला वाटता.
मी तर नेहमी, मी तर रोज जातोच आहे. आणि पावसाने जोर खालाय ना रोज.
मग काय
तर निघालोय आता गावामध्ये, आज हाय कार्यक्रम.
तुला जाऊ का?
आणि स्वयंपाक करायचा समजायचा.
पाऊस पण येतोय रिमझिम.
पाऊस लागला यायला, दादाची वाट बघतोय.
<laughs> बाबूरावजी ना आली गाडी बाबूरावची पण.
आली गाडी पण तुला गाडी जायचं ना आता. दादाची पाऊस लागला याला, तोंडावर बारीच उडीत नाही.
पोरगा बार बारामती तालुक्यात ना आला तरी आपण.
भिजलं.
लय फसाला.
धर.
आत्ताच फोन केला होता.
मामा घ्या तुमची गाडी मोर चला.
दे माझं ते.
आता हे गावात जायची गडबड चालली.
हा, बस दादाच्या गाडी.
बाना तू कोणच्या गाडीवर बसते? हा दादाची गाडी एक्सप्रेस असते बाबूरावची. हा
हा
बाबूराव एक जण माझ्यापाशी एक पोराव.
हा ए दादू जा मामाच्या गाडी जा, दीपा तू जा.
पाऊस पण येतोय.
का?
माझी गाडी आंबाट आहे ना.
काय काय आणलं banai?
कडाकणे हळद कुंकू हे असं.
मग banai काय काय आहे कार्यक्रम?
हा हे काय हे जात आहे, देवीच्या पाया पडायचं, दर्शन घ्यायचं, हळद कुंकू वाहायचं, उदबत्त्या लावायच्या, कापूर
हा हा अजून
कडाकण्या बांधायच्या.
लावायचं, कडाकण्या बांधायच्या.
अजून काय माणसं आले नाहीत आज थोडे.
येते येते. अरे एकदम येत नाही ती, सारखी चालू आहे, सकाळपासून
हा ना.
हा जे येईल ते आपल्या पाया पडून माघारी जातात.
चालू आहे. हा एकदम खाया का खांड्यावर येऊ शकत नाही.
मग काय ज्याचं कुठं
आता इथं नाचणार ना,
हा ते गजानन पण जेवल्या ना.
नाही का मस्त अशी इथं वळचण लागली.
कडक नाहीत ना,
हा
वेगळे आहेत हा सगळे.
हा तळलेले आहेत तळलेले. दे बाया.
गट पण मस्त बाकी आहे.
हा ना बघ कसलं मस्त ह्याच्यात बसवलाय देव. दे बाबा आता ते सागरला पाया पडून या संग्रामला. संग्राम म्हणतो मला पाया पडू द्या.
बरोबर मंदिरात भेट झाली.
मग काय आई बी बरे आहेत ना? हा बरे.
आता सगळे लोक इथं फराळ करायला बसले मस्त बाकी खिचडीचा.
पुष्पा मधु मालती सातू तीळ तसेच तांदूळ पूजावरी शंकरा नेत्रादी भरली अपार गरजे वर्णांत येती करा बोला कुंडली पंढरी.
नाचायचं झालं ना पाहुणं.
हा ना चाल.
<laughs> आमच्याकडून पण येते ना आता काय. इकडे देवाची डिकमाळ लावली आहे. सध्या मंदिराचं काम चालू आहे राखमल स्वामीच्या, त्यामुळं हे आता निवारा म्हणून असा वरनं पत्र्याचं शेड मारले आणि खालून मंडप दिलाय. तर चाललंय मस्त बाकी जेवण म्हणजे फराळ. <laughs> तर आता हे म्हणजे लेझिम आहे, नृत्य लेझिम काय.